बडीशेप आहेत त्या सगळ्या 60 रुपये 100 ग्राम आहे. पानाचे फ्लेवर आहे, विदाऊट सुपारी पान आहेत सगळे, 100 रुपये 100 ग्राम आहे. तसेच पाचक गोळ्या वगैरे आहेत, पाचक गोळ्या तर 80 रुपये 100 ग्राम आहे. चटर पटर खायला आहे, लहान मुलांना पाहिजे हे आहे, जेली आहे, मिक्स फ्रूटची जेली, जिरा गोळ्या वगैरे आहेत.
मालवणी खाजा लाडू, खडखडीत लाडू पाहू शकता तुम्ही. हे कसे लाडू कसे दादा? 80 रुपये पॅकेट.
मोरी म्हणतात गावात.
सर्व भाविकांनी
हा, हे 200 पाव येणार. हा रावस आहे नगावरती, 250 रुपये पीस आहे ते, 250-300 पासून पीस आहे.
या जत्रोत्सवामध्ये आलेल्या सर्व भाविक मंडळांनी या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी होऊन या पालखी सोहळ्याची दरवर्षी आम्ही.
हा सुरमईचा आहे खाऱ्यामध्ये, हा सुरमई आहे, 150 पाव येणार. हा शेंगटा आहे.
पॉन्स असतो, फ्रायमध्ये बोंबील आहे, सुरमई आहे, कोलबी आहे, पापलेट आहे.
आणि आपण बालनगरीमध्ये प्रवेश केलेला आहे, पाहू शकता. आकाश पाळणा. हाय नमस्कार, मी संतोष, आठवणी कोकणातील आपल्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज मी आलोय बोरिवली मागाठाणे येथे आणि या ठिकाणी आज आपण पाहणार आहोत मालवणी महोत्सव, मालवणी महोत्सव 2025. आणि या ठिकाणी आपल्याला बालनगरी व कोकणचं बाजारपेठ तसेच आपल्याला darshavtar natak देखील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. सुरुवात झाली आहे 4 जानेवारी 2025 ते आपल्याला शेवटची तारीख आहे 12 जानेवारी 2025. तुम्ही नक्की या आणि या मालवणी महोत्सवाला भेट द्या. भव्य दिव्य असं या ठिकाणी मालवणी महोत्सव भरलेला आहे. तुम्हाला ॲड्रेस आणि संपूर्ण माहिती मी डिस्क्रिप्शनमध्ये देखील देणार आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओसाठी एक लाईक नक्की करा. आजचा पहिला दिवस आहे आणि पहिल्याच दिवशी मी आलो आहे, तर पहिल्याच दिवशी आपल्याला काय काय पाहायला मिळते तर चला तर नक्की पाहूया. आणि आपल्याला या ठिकाणी खाण्याची रेलचेल देखील पाहता येईल, पाहू शकता तुम्ही. हां, मालवणी महोत्सव संपूर्ण तुम्हाला मी ॲड्रेस देखील देणार आहे. या ठिकाणी 2024 लिहिलं आहे, तिथे तुम्ही लक्ष करू नका कारण ते डिसेंबरमध्ये ठेवणार होते मालवणी महोत्सव, काही कारणास्तव जानेवारीमध्ये आले.
या ठिकाणी ॲड्रेस देखील आहे, पाहू शकता. 4 जानेवारी ते रविवार दिनांक 12 जानेवारी 2025. आणि स्थळ आहे काय अनंतराव भोसले मैदान, जय महाराष्ट्र नगर रोड क्रमांक 2, टाटा पॉवर हाऊस, बोरिवली पूर्व, मुंबई. आणि इथून आता आपण आतमध्ये एंट्री करणार आहोत. पाहू शकता खाण्याची देखील रेलचेल आहे या ठिकाणी. कोकणी आस्वाद घेऊ शकता तुम्ही. आणि हे मंदिर आहे या ठिकाणी श्रीदेव गिरोबा. आणि या ठिकाणी श्रीदेव गिरोबा मंदिराची प्रतिकृती साकारण्यात आलेली आहे, पाहू शकता. आपण आत जाऊन पाहूया. दाभोळी तुम्ही दर्शन करून घ्या. आणि या ठिकाणी पालखी पाहतोय आपण. थोड्याच वेळात आपण पालखी देखील पाहूया. रांगोळी पाहू शकता, सुंदर अशी रांगोळी काढण्यात आलेली आहे. आणि आपण दर्शन घेतलेलं आहे, तर पुढे आपण पाहूया. आणि या ठिकाणी आता आपण रंगमंच पाहतोय, पाहू शकता या ठिकाणी darshavtar natak आणि कार्यक्रम आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार.
धूपं समर्पयामि. अमृतेशाय सर्वाय महादेवाय नमः. गिरोबा महारुद्राय नमः.
आणि इथून आता आपण मालवणी बाजारपेठ पाहूया, काय काय आहे या बाजारपेठेमध्ये.
समर्पयामि. पदार्थे नारिकेलमात्रं समर्पयामि. नमस्करोमि.
मुखवास पाहतोय आपण या ठिकाणी. आता कसे दिले दादा?
बडीशेप आहेत त्या सगळ्या 60 रुपये 100 ग्राम आहे. पानाचे फ्लेवर आहे, विदाऊट सुपारी पान आहेत सगळे, 100 रुपये 100 ग्राम आहे. तसेच पाचक गोळ्या वगैरे आहेत, पाचक गोळ्या तर 80 रुपये 100 ग्राम आहे. चटर पटर खायला आहे, लहान मुलांना पाहिजे हे आहे, जेली आहे, मिक्स फ्रूटची जेली, जिरा गोळ्या वगैरे आहेत, अळशी आहे, आवळ्याचे फ्लेवर आहे सगळे, आलं वगैरे आहे.
किती नंबर तुमचा स्टॉल नंबर?
हा 12 नंबर स्टॉल आहे आपला. हो,
नक्की आलात तर नक्की भेट द्या.
समर्थ मुखशुद्धी.
Thank you.
Welcome.
इथूनच आता आपण थोडं थोडं पुढे जाऊया. पाहू शकता कोकमा तिथे मालवणी खाजा लाडू, खडखडीत लाडू पाहू शकता तुम्ही. हे कसे लाडू कसे दादा? 80 रुपये पॅकेट.
तांदूळ देखील आहे, गावठी तांदूळ. या ठिकाणी तुम्हाला कोकम सरबत देखील मिळेल. ही बॉटल कशी कोकम सरबतची? 190 रुपये. पाहू शकता. कवळ्या फणसाची भाजी आहे. या ठिकाणी सगळं तुम्हाला कोकणातील खाद्य मिळेल. या ठिकाणी कोकणातील बाजारपेठ. सुकी मच्छी देखील तुम्हाला पाहिजे तर या ठिकाणी आहे.
हे बोंबील 100 रुपये, 100 रुपये 200 ग्राम आहे. हो, ही कापी आहे, कापी 50 रुपये पॅकेट आहे. हे डोंबी आहेत, ही डोंबी 100ला 2 आहेत आणि 100ला 3 आहेत. हे शिंगाड आहे, शेंगटी म्हणतो आपण ती. ही 800 रुपये एक आहे. हा जावला आहे, 100 रुपये 200 ग्राम आहे. सेम तसाच 100 रुपये 200 ग्राम, 1200 रुपये किलो आहे. हे कोलंबी आहे, हां सोडे.
Thank you.
Welcome.
तुम्ही नक्की या आणि ह्या ठिकाणी भेट द्या. अजून बरंच काही आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. मसाल्याचे पदार्थ देखील आहे. गरम मसाला, आगरी मसाला, मालवणी मसाला, असे बरेच मसाल्याचे पदार्थ आहेत. इथून आता आपण पुढे जाणार आहोत. या इथून आपण सुरुवात केली होती आणि आजचा पहिला दिवस आहे. पहिल्या दिवसात आपल्याला बरंच काही पाहायला मिळतंय. थोड्या वेळाने तुम्हाला मी बालनगरी देखील दाखवणार आहे. सुंदर असा हा कोकणचा बाजारपेठ आहे. ठिकाणी आपल्याला खाण्याची रेलचेल पाहायला मिळेल आणि त्या बाजूला आहे बालनगरी. पाहू शकता आकाश पाळणा. आता आपण आहोत मालवणी मच्छी सेंटर या स्टॉलवर आहोत आपण. या ठिकाणी देखील आपल्याला सुकी मच्छी पाहायला मिळते. प्राइस रेंज आपण जाणून घेऊया आता.
होणार आहे.
हे मुशी आहे,
तरी सर्व ग्रामस्थांनी, सर्व भाविकांनी
मोरी म्हणतात गावात. हा, हे 200 पाव येणार. हा रावस आहे नगावरती, 250 रुपये पीस आहे ते, 250-300 पासून पीस आहे.
या जत्रोत्सवामध्ये आलेल्या सर्व भाविक मंडळांनी या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी होऊन या पालखी सोहळ्याची दरवर्षी आम्ही
हा सुरमईचा आहे खाऱ्यामध्ये, हा सुरमई आहे 150 पाव येणार. हा शेंगटा आहे, पूर्ण शेंगटा 500 रुपये.
खूप आनंदात मिरवणूक काढतो.
हे सोडे आहेत कोलंबी,
एक वर्षी आपल्याला पहिला आपल्याला या देवस्थानाचे जो सुरुवात पालखी सोहळ्यातून होतो तो आपल्याला करायचा आहे.
400 रुपये पाव आहे, 1600 किलो. हे दांडे चोकट आहे, 50 वाला आहे, ढोमा आहे दोडिया. हा जवळा करती बोंबील.
आपल्याला जत्रोत्सवाचं उद्घाटन, तदनंतर रंगमंचाचं
हे बोंबील 100 रुपये. हो, आणि 100चे 5 येणार बांगडे.
उद्घाटन आणि
हो हो.
या ठिकाणी आपण कोलपाट बघतोय, विळी पाट देखील आहे, पाहू शकता, चौरंग देखील आहे या ठिकाणी. आता आपण खाण्याची रेलचेल या ठिकाणी पाहूया काय काय आहे ते आता तुम्हाला मी दाखवतो.
हे करवंद आहे, आंबा आहे, मिरची आहे, मिक्स आहे, लिंबू आहे, लिंबू मिरची आहे, लसूण आहे, कारला आहे, आंब्याचं गोड, लिंबाचं आंबट गोड आहे, मुरंबा, चुंदा, गोड कैरी आहे, खारातले आंबे आहेत, भरलेली मिरची आहे, खटाई आहे, आवळा आहे, फणस आहे, इथे तिळकुट आहे, लसूण चटणी आहे. हे 70 रुपयापासून ते 100 रुपयापर्यंत पाव किलो आहे.
आणि या ठिकाणी आता आपण पाहतोय मालवण किनारा कॅटरेस, पाहू शकता तुम्ही, बसून खाण्याचा आनंद घेऊ शकता. हॉटेल प्रमाणे आपल्याला या ठिकाणी बसण्याची देखील व्यवस्था केलेली आहे आणि मेनू देखील पाहू शकता तुम्ही.
चवला पाव आहे 20 रुपये, वजरी पाव, बकरा कीमा पाव, चिकन कीमा पाव, चिकन कलेजी पाव.
शिक्षक मतदारसंघातून निवडून आलेले आपले आमदार श्री जगन्नाथ अभ्यंकर साहेबांचा
फास्ट फूड सेंटरवरून आपण पाहिलं जवळा पाव वगैरे, खिमा पाव वगैरे. आता अजून पुढे जाऊया आपण.
थोड्याच वेळात आपल्या या
साधना किचन या ठिकाणी आपण आलो आहोत या स्टॉलवर,
नावाजलेल्या मालवणी महोत्सवात 27व्या वर्षाचा.
आमचा साधना किचन याचं नाव आहे दुकानचं, साधना किचन. आमच्या इकडे कोळीवाला चिकन असते, सुरमई असते, गेवी कवी, खेकडा असतो, पॉन्स असतो, फ्रायमध्ये बोंबील आहे, सुरमई आहे, कोलबी आहे, पापलेट आहे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शाखा क्रमांक 14 आयोजित आणि शाखा क्रमांक 12 मागाठाणे मित्रमंडळ यांच्या संयुक्त आपण इथे शुभारंभ करत आहोत.
पाहू शकता.
नमस्कार, माझं नाव ज्योतिराव. तुम्हाला माझ्या हँडमेड ज्वेलरीबद्दल थोडंसं इन्फॉर्मेशन देते. आमचं सगळ्यात पहिल्यांदा तर बोरिवली मागाठाण्याच्या इथे आमची एक जत्रा भरलेली आहे, कोकणी मालवणी महोत्सव. तुम्ही तिकडे नक्की या आणि इकडे माझ्या स्टॉलचा डेफिनेटली येऊन एक व्हिजिट करा. हे बघा, माझ्याकडे प्रोडक्ट्स डिफरंट टाईपचे प्रोडक्ट्स आहेत, मंगळसूत्र आणि संपूर्ण हँडमेड प्रोडक्ट आहेत, पूर्ण हाताने बनवले, पूर्ण क्रिस्टल आणि ग्लास पर्ल्स आहेत. इथे आहे ते पूर्ण जयपुरी सेट्स आहेत. हार्डली त्याची 200 ते 250 ते 300ची कॉस्टिंग आहे. 500ची कॉस्टिंगला फार मोठे मोठे प्रोडक्ट आहेत. या बाजूला आहेत हे जयपुरी ग्लास पर्ल्स आणि क्रिस्टलचे प्रोडक्ट्स आहेत. या बाजूला जे आहेत ते संपूर्ण काचेचे मोती आहेत आणि जयपूरचे क्रिस्टल आहेत. इकडे ब्रेसलेटची व्हरायटी आहे, 100ला कोणतेही दोन घेऊ शकता, 100चे आहेत, 150चे आहेत. इकडे पूर्ण काचेचे सेट्स आहेत लावलेले, तुम्ही शाईन बघू शकता आणि मोत्यांची पण तुम्ही एक हे बघू शकता, लेअर बघू शकता. मोती खूप वेगळ्या क्वालिटीचे आहेत, डिफरंट टाईपचे आहेत.
सी क्रिस्टल, आपण वॉटर क्रिस्टल ज्याला म्हणतो, असे वॉटर क्रिस्टलचे सेट्स माझ्याकडे अवेलेबल आहेत. प्लस चोकर म्हणजे तन्मणी आपण ज्याला म्हणतो, असे तन्मणी माझ्याकडे अवेलेबल आहे, जे रिव्हर्सेबल तुम्ही घालू शकता. त्याच्यानंतर डबल लेअरमध्ये साऊथ सी पर्ल, जे आपल्याला मार्केटमध्ये इझिली अवेलेबल नाही आहेत, असे साऊथ सी पर्लचे सेट्स माझ्याकडे आहेत. मोठ्यात मोठे राणी हार माझ्याकडे अवेलेबल आहे, जे तुम्ही बघू शकता. राणी हार हा पण एक वेगळ्याच प्रकारचा वस्तू आहे आणि कॉस्टिंग बघाल तर अगदी 100ला 2-3 असे प्रकार आहेत. 150 250 ही प्राइस आणि कॉस्टिंग आहे, पण वस्तू खूप वेगळी आहे. सो डेफिनेटली माझ्या स्टॉलला व्हिजिट करा. Thank you.
शाखा क्रमांक 12 आणि मागाठाणे मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमानाने दरवर्षीप्रमाणे सालाबादप्रमाणे ह्या वर्षीही मोठ्या उत्साहात आपण हा मालवणी जत्रोत्सव इथे साजरा करत आहोत आणि थोड्याच वेळात या मालवणी जत्रोत्सवाला सुरुवात होणार आहे आणि या मालवणी जत्रोत्सवासाठी
या ठिकाणी आपल्याला घरगुती वापरात येणाऱ्या वस्तू देखील आपल्याला पाहायला मिळतात. नेकलेस पाहू शकता तुम्ही. आणि आता आपण जातोय बालनगरीमध्ये. तर चला बालनगरीचा आनंद घेऊया, आतमध्ये जाऊन पाहूया. आणि आपण बालनगरीमध्ये प्रवेश केलेला आहे, पाहू शकता आकाश पाळणा. पुढे अजून बघूया आपण. आजचा पहिला दिवस आहे आणि हे चालू होत आहे, काही ठिकाणी काम चालू आहे. तर आता आपण पालखी सोहळा पाहूया. बरेच भाविक मंडळी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे.
भगवंताची करणी सारी, भगवंताची करणी सारी, भगवंताची करणी. लक्ष्मीसाठी घर दैवाचे, लक्ष्मीसाठी घर दैवाचे, उदबातुनी येतो. गरिबांसाठी, गरिबांसाठी गरीब होऊनी चालतसे राजवाणी सारी, भगवंताची करणी सारी, भगवंताची करणी सारी, भगवंताची करणी.
मत्स्या पासुनी चारिते नरहरी पर्यंत झाले कृती त्रेत्री वामन परशुराम तिसरा श्रीराम सीतापती ऐसे हे अवतार सात मग तो द्वापारीचा आठवा श्रीकृष्ण माझी बौद्ध नवा कलंकी पुढे दाहवा.
कलिमाजी बौद्ध नवा कलंकी पुढे दावा पार्वती पते.
आले मूळ म्हणून या प्रथम ते कन्या निघे सासरी, माता घालून भूषणे म्हणतसे सांभाळ तोडे सरी, भाळे कुंकुम लावणी फळ नवे ओटी मध्ये घातले, बाला सजल होया सुजले गालावरी पार्वती.
सो फायनली आपण या ठिकाणी पालखी सोहळा देखील पाहिलेला आहे, खूप एन्जॉय केला या ठिकाणी मी. आणि भजनं, मंगलाष्टका व ते वाजंत्री, ढोल ताशा या गजरामध्ये पालखी सोहळा देखील पार पडलेला आहे, आपण पाहिला. आणि आपण बालनगरी देखील पाहिलेलं आहे, मालवणी महोत्सव मालवणचा आपण बाजारपेठ देखील या ठिकाणी पाहिलेला आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओसाठी एक लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.